Hello Insta friend, Insta fan, hello. Good morning, good morning मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Good morning, good morning. बघा, गावाकडील वातावरण एकच नंबर. फिरण्यासाठी आलोय मित्रांनो, तुम्ही पण फिरत जावा, लवकर उठत जावा. Good morning, good morning. कसे आहात तुम्ही? लाईक करा, कमेंट करा भावानो. कसे आहात तुम्ही? मजेत आहात की नाही? गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजचा व्हिडिओ खास इन्स्टा फॅमिलीसाठी आहे. Good morning, hello Insta family, good morning, good morning. खास आपल्यासाठी व्हिडिओ बनवलो आहे आज. चला, लवकर उठत जावा, फिरत जावा, शरीरासाठी चांगला असते, फिरत जावा लवकर. बघा, गावाकडील वातावरण एकच नंबर. बघा, मी फिरण्यासाठी आलो आहे. बघा, बघा कसं आहे वातावरण, एकच नंबर. हवा सुटलेली आहे एकदम छान. 24 तासातला एक तास शरीरासाठी दिला पाहिजे. एक तास जरूर द्या. जीवन हे अनमोल आहे, त्याला जपलं पाहिजे. बघा, मजेत आहे. दिवस चांगला जातो, शरीर चांगलं असते. फिरत जावा मित्रांनो, फिरत जावा लवकर.